नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये इथे आता राकेश ईश्वरीवरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेव्हाच अंजलीने राकेशला रंगेहात पकडलेलं असतं आणि त्याची धुलाई केलेली असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, अंजलीला राकेशचं सत्य समजल्यानंतर अखेर इथे अर्णवने अंजलीला अजून एक सत्य सांगितलेलं असतं आणि ते म्हणजे राजेश हाच राकेश असल्याचं सत्य अर्णवने अंजलीला सांगितलेलं असतं. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता खूप मोठ्या भयानक सत्याचा उलगडा अंजलीच्या समोर झालेला असतं. राकेशचा घाणेरडा आणि क्रूर चेहरा हा आता अंजलीच्या समोर आलेला असतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं ईश्वरी आणि अर्णवमध्ये सध्या काही चांगलं नाही आहे. कारण का तर अर्णव ईश्वरीवरती रागवलाय. एवढी मोठी गोष्ट तुला समजलेली असताना तू मला का नाही सांगितलीस असं अर्णवला वाटत असतं. स्वतःच्या आईला वाचवण्यासाठी तू माझ्यापासून ही गोष्ट लपवून ठेवलीस असा गैरसमज अर्णवचा झालेला असतो आणि तो ईश्वरी आणि सुप्रिया दोघींनासुद्धा गुन्हेगार ठरवत असतो, कारण त्याचा तसा गैरसमज झालेला असतो. पण प्रेक्षकांनो, ईश्वरीने ठरवलेलं असतं काहीही झालं तरी मी माझे प्रयत्न सोडणार नाही. अर्णव सरांच्या मनामध्ये माझ्याबद्दल असलेला राग आणि झालेला गैरसमज मी दोन्हीसुद्धा बाजूला करून टाकणार. आणि तेव्हा इथे ईश्वरी अर्णवला समजवण्याचं काम करत असते की सर, गरम पुरीमध्ये कशी गरम गरम हवा असते ती आपल्याला बाहेर काढावी लागते, तेव्हाच पुरी थंड होते. तसंच तुम्हाला तुमच्या मनामध्ये असलेला राग, गुस्सा असा ह्या गरम हवेसारखा बाहेर काढावा लागणार आहे. तेव्हाच तुम्ही समोरच्या व्यक्तीचं ऐकून घ्याल शांतपणे आणि तेव्हाच तर गैरसमज दूर होतील ना. मी असं म्हणत नाही आहे की समोरची व्यक्ती प्रत्येक वेळेला बरोबरच असते, पण ती प्रत्येक वेळेला चुकीची असते असं सुद्धा नाही आहे ना. आणि म्हणूनच आपण जर शांतपणे ऐकूनच घेतलं नाही तर आपल्यातले गैरसमज कसे दूर होतील असं ईश्वरी अर्णवला म्हणत असते. हळूहळू ती त्याचं मन वळवण्याचा प्रयत्न करत असते, पण अर्णवच्या मनावरती झालेला आघात इतका मोठा आहे की तो सहजासहजी ईश्वरीला माफ करू शकत नाही आहे. आणि तेव्हा ईश्वरी आपल्या आईला सांगते की काय करू, अर्णव सर माझं काही ऐकून घ्यायला तयारच नाही आहेत, ते माझ्याकडे बायको म्हणून बघायलाच तयार नाही आहेत, मग मी काय करू. तेव्हा ईश्वरी इथे आपल्या आईला आता सांगत असते की अर्णव तिच्याबरोबर कशा पद्धतीने वागतो. तेव्हा तिची आई म्हणते की ईश्वरी, अर्णवच्या मनावरती खूप मोठा आघात झालाय. त्याच्या आईचं सत्य त्याला समजलंय. माझ्यामुळे त्याच्या आईने आत्महत्या केली असा गैरसमज त्याचा झालाय. त्याचं दुःख मोठं आहे. तो कितीही चिडला, कितीही रागवला तरी तू शांत राहा. तू त्याला समजून घे. तू त्याचा रागराग करू नको. एक कुणीतरी चिडलं तर दुसऱ्याने इथे शांतपणे ऐकून घ्यायचं असतं आणि ती भूमिका आता तुला निभवायची आहे. आणि मला एका गोष्टीचं वाईट तर वाटतंय की माझ्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये हा गोंधळ सुरू झाला. पण माझ्या भूतकाळाची सावळी मी तुझ्या संसारावरती पडू द्यायची नाही. अर्णवला पुरावे हवेत ना, मी सगळे पुरावे गोळा करीन आणि त्याला देईन. पण तू मात्र तुझे प्रयत्न सोडू नकोस. तुला आता रडायचं नाही आहे, तुला लढायचं आहे ते सुद्धा प्रेमाने. ही प्रेमाची लढाई तुला प्रेमाने जिंकावी लागेल इशू, असं आता सुप्रियाने सांगितलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी म्हणते की मला अर्णव सरांवरती बायकोचा अधिकार गाजवावा लागेल, तोपर्यंत ते काही शांत राहणार नाही किंवा मला समजून घेणार नाही. तेव्हा ईश्वरी इथे अर्णवला कॉफी देत असते, त्याला जे काही हवं नको ते सगळं बघत असते. त्यानंतर ईश्वरी हट्ट करते की सर चला, आता तुम्हाला जेवायचं आहे, किती काम करत राहणार आहात तुम्ही, माझं ऐका, आधी जेवायला चला बरं. अर्णव म्हणतो तू मला सांगू नकोस मी कधी जेवायचं आणि कधी नाही ते. हा माझ्यावरती आता प्रयत्न करू नकोस की तू असं वागशील आणि मी लगेच तुझं सगळं काही ऐकेन, असं होणार नाही. तुझे प्रयत्न चांगले आहेत, परफॉर्मन्स चांगला आहे तुझा, पण त्याचा माझ्यावरती काही परिणाम होणार नाही, असं अर्णव आता ईश्वरीला म्हणतो. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की सर, हे सगळं मी बायकोच्या अधिकाराने करते आणि बायकोच्या अधिकाराने मी ही करतच राहणार, कळलं तुम्हाला? त्यानंतर प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणालेली असते की सर तुम्ही जेवलात नाही ना तर मी सुद्धा अन्नाचा एक कण आणि पाण्याचा थेंब पिणार नाही, कळलं तुम्हाला? तुम्हाला जेवायला यावंच लागेल. अर्णव म्हणतो तुला जे काही करायचं आहे ते कर, मी तुझं ऐकणार नाही. त्यानंतर इथे ईश्वरी आता काही खाणार पिणार नाही हे अर्णवला माहिती असतं, ती किती हट्टी आहे ते. तेव्हा प्रेक्षकांनो, सगळेजण जेवायला बसलेले असतात. ईश्वरी इथे सगळ्यांना जेवायला वाढते. तेव्हा आजी म्हणत असतात की ईश्वरी, जेवण तर उत्तम झालेलं आहे. ईश्वरी, तुला आता या घराला असंच बांधून ठेवायचं आहे, सगळ्यांचं सगळं प्रेमाने करायचं आहे. जसे हे सगळ्यांच्या आवडीचे पदार्थ तू बनवलेस ना, सगळ्यांना खुश ठेवण्यासाठी, आनंदी ठेवण्यासाठी, असंच तू नेहमी करत जाशील ना, आपल्या घराला असे एकत्र बांधून ठेवशील ना आणि सगळ्यांची काळजीसुद्धा घेशील ना. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते, आजी तुम्ही नका काळजी करू, मी माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत मी या घराला एकत्र बांधून ठेवेन, या घराच्या भल्याचा विचार करेन शेवटच्या श्वासापर्यंत, असं इथे ईश्वरी आता आजीला प्रॉमिस करत असते.
तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव त्या ठिकाणी आलेला असतो आणि अर्णव आता मुद्दामून आलेला असतो. त्याला असं वाटतं जर मी जेवलो नाही तर ईश्वरी जेवणार नाही आणि आधीच तिची तब्येत ठीक नाही आहे आणि त्याच्यामध्ये तिने जर काही खाल्लं पिल्लं नाही तर ती गोळ्या औषधं कशी काय घेणार, ती मेडिसिन घेऊ शकणार नाही आणि अजून तिच्या तब्येतीवरती परिणाम होईल आणि अर्णवला तिला आता पुन्हा त्रासात बघायचं नसतं. ईश्वरी इथे नाजूक साजूक आहे, तिला चक्कर आली तर ती चक्कर येऊन पडते हे अर्णवला माहिती आहे आणि त्याच्यामध्ये ती हट्टी आहे, म्हणजे ती बोलल्याप्रमाणे काही खाणार नाही. तेव्हा अर्णवला वाटतं की त्यापेक्षा मीच खाऊन घेतो, म्हणजे तीसुद्धा जेवायला बसेल. तेव्हा अर्णव त्या ठिकाणी आलेला असतो. तेव्हा तो बघतो तर काय, इथे ईश्वरी आजीला प्रॉमिस करत असते की या घराची काळजी मी शेवटच्या श्वासापर्यंत घेईन असं प्रॉमिस करते. ही गोष्ट अर्णव बघतो आणि म्हणत असतो, काही काही लोकं कसे असतात ना ताई, म्हणजे इतके खोटं बोलतात ना, इथे आता एका मिनटा मिनटाला खोटं बोलत असतात आणि नंतर बदलत असतात. खोटे खोटे प्रॉमिसेस ते लोकं कसे करतात ना, मला खरंच कळत नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरीला वाईट वाटतं. ती अर्णवकडे बघत राहते आणि म्हणते, खोटे प्रॉमिसेस तुम्ही कुणाला बोलताय सर? ईश्वरी आहे मी, ईश्वरी, हम भी इंदौर से हैं. एकदा तर मी कुणाला प्रॉमिस देत नाही आणि दिलं ना तर ते जीवात जीव असेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत ते निभावते. कळलं तुम्हाला? तुम्हालासुद्धा ते कळेलच, थोड्या दिवसांमध्ये प्रचिती येईल तुम्हाला त्याची, असं आता ईश्वरी म्हणते. तेव्हा प्रेक्षकांनो, आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघेजण एकमेकांबरोबर कशा पद्धतीने बोलतायत हे आता राकेशने ऐकलेलं असतं. अर्णव इथे ईश्वरीजवळ काहीच बोलत नाही, तो तिच्याजवळ सतत भांडत असतो, रागवत असतो. ही गोष्ट आता राकेशच्या लक्षात येते. तेव्हा प्रेक्षकांनो, राकेश त्या ठिकाणी आता येतो. सगळेजण जेवून आपापल्या रूममध्ये गेलेले असतात आणि ईश्वरी आता आवराआवर करत असते. तेव्हा प्रेक्षकांनो, राकेश बघतो अर्णव ईश्वरीवरती रागून गेलेला आहे, तिच्याबरोबर भांडून गेलेला आहे. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो की ईश्वरी, काय गरज आहे अर्णवचं सगळं काही ऐकून घ्यायची, मी आहे ना, अर्णवला सोडून माझ्याबरोबर चल, मी अर्णवपेक्षा जास्त तुला सुखात ठेवेन, राणीसारखं ठेवेन तुला, राणीसारखं, तुझ्यावरती हवं तेवढं प्रेम करेन. मग एवढं सगळं जर मी करणार आहे तर काय गरज आहे तुला ह्या अर्णवबरोबर इथे राहायची, सांग बरं. तो किती माज दाखवतो तुला, बघितलंस ना, सरळ तोंडी तो तुझ्याजवळ बोलतसुद्धा नाही आहे. तुला या घरामध्ये काही नोकर म्हणून आणले का त्याने? आणि तुला इथे हळूस हुडूस करतोय, तुझ्याजवळ नीट बोलत नाही आहे. माझ्याबरोबर आलीस ना तर राणीसारखी ठेवेन तुला. तेव्हा ईश्वरी म्हणते, मी इथे सुद्धा राणीसारखीच आहे आणि सुखातच आहे. अर्णव सर माझ्याबरोबर आज काय रोज जरी भांडले ना रोज, तरीसुद्धा त्यांना सोडून मी कुठेही जाणार नाही, कळलं तुला?
तेव्हा इथे राकेश म्हणत असतो, एक मिनिट, जास्त बोलू नकोस, कळलं ना तुला? आहे ना पळून घेऊन जायला ना एक मिनिटसुद्धा लागणार नाही, एक मिनिट तुला पळून घेऊन जाईल मी माझ्याबरोबर. तेव्हा ईश्वरी म्हणते, मला हात लावून तर दाखव, मला पळून घेऊन जाशील तू, तुझी एवढी हिंमत. तेव्हा ईश्वरी आता पाण्याचा ग्लास घेते भरलेला आणि राकेशच्या तोंडावरती फेकून मारते आणि त्याला म्हणत असते की मी ईश्वरी अर्णव राज शिर्के आहे हे विसरलास का तू? मला पळून घेऊन जाशील आणि माझा नवरा काहीच करू शकणार नाही असं वाटलं तुला? तुला माहिती नाही आहे त्यांचं किती प्रेम आहे ते माझ्यावरती. मी त्यांची बायको आहे आणि त्यांच्याशिवाय मी दुसरा कुणाचाही विचार कधी करणार नाही हे तुला पण चांगलंच माहिती आहे. तेव्हा लायकीत राहायचं. जी गोष्ट तुझ्याने शक्यच होणार नाही आहे ना ती गोष्ट बोलायची सुद्धा हिंमत करायची नाही तू. मला पळून घेऊन जाईपर्यंत माझे दिवस वाईट आलेले नाही आहेत, कळलं तुला? लक्षात ठेवायचं मी कोण आहे ते. मी ईश्वरी अर्णव राज शिर्के आहे हे नेहमी लक्षात ठेवायचं आणि माझ्याबरोबर बोलायचं. लायकी आहे का तुझी मला पळून घेऊन जायची? अंजलीताईंसाठी आम्ही तुला इथे सहन करतोय, नाहीतर तुला कधीच जेलची हवा खायला लावली असती, कळलं ना तुला? तुझ्या विरोधात केस केली असती. मूर्ख नुसता नीच माणूस आहेस तू. किती खालच्या पातळीला जाऊन बोलतोस ना, तुझं तुलासुद्धा कळत नाही. तेव्हा राकेश म्हणतो, काय केलंस तू हे? माझ्या तोंडावरती पाणी फेकून मारलंस, माझा इन्सल्ट केलास तू. तेव्हा राकेशचा इगो आता इतका हर्ट झालेला असतो की तो ईश्वरीचा हात पकडतो आणि म्हणतो, तुला माझी हिंमत बघायची आहे? तू ईश्वरी अर्णव राजशिर्के आहेस ना? मला पण बघायचं आहे तुझा नवरा तुला कसा वाचवायला येतो ते, कळलं ना तुला? आता मी पण बघतो ना. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव इथे आता आपल्या कामामध्ये व्यस्त असतो. सगळेजण आपापल्या रूममध्ये असतात, त्यावेळेला तिथे कुणीही नसतं. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो की अंजलीला जर कळलं ना की तू माझ्याबरोबर काय केलंयस तर अंजलीचा विचार कर. तेव्हा इथे अंजलीताईंचा विचार करूनच मी गप्प आहे, कळलं ना? त्या जर प्रेग्नेंट नसत्या ना तर तुझा हा खरा चेहरा कधीच त्यांच्यासमोर आणला असता. तेव्हा राकेश म्हणतो, तुझी इतकी हिंमत, तुझी इतकी हिंमत की माझा खरा चेहरा अंजलीच्या समोर आणशील? तुला सोडणार नाहीये मी आता. तू माझ्या तोंडावरती पाणी फेकून मारलंस ना. आणि प्रेक्षकांनो, इथे आता राकेश ईश्वरीला आता ढकलतो आणि तिच्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा इथे अंजली म्हणत असते, एक मिनिट सोड मला. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव आता रूममध्ये नसतो, तो गेलेला असतो आपल्या कामासाठी बाहेर, तो मीटिंगसाठी गेलेला असतो आणि हे राकेशच्या लक्षात असतं. तेव्हा राकेश इथे ईश्वरीचा हात पकडून तिला ओढत ताणत तिच्याच रूममध्ये घेऊन जातो आणि त्यानंतर तिला इथे बेडवरती ढकलून तिच्याबरोबर जबरदस्ती करणार. तेवढ्यातच ईश्वरी स्वतःला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करत असते.
आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अंजली ईश्वरीबरोबर गप्पा मारायला गेलेली असते रूममध्ये आणि ते अर्णवनेच सांगितलेलं असतं. कारण अर्णव कितीही कामामध्ये बिझी असला, कितीही चिडलेला असला तरीसुद्धा त्याला माहिती आहे की राकेश घरी आहे आणि ईश्वरी एकटी आहे. तो राकेश कितीही नीचपणा करू शकतो हे आता अर्णवला माहिती असल्यामुळे तो अंजलीला सांगतो की ताई जरा तू ईश्वरीच्या रूममध्ये जा, मी सिंदोरकडे जा आणि तिच्याबरोबर गप्पा मारत बस, तिची तब्येत थोडी ठीक नाही आहे. आणि तेव्हा इथे अर्णवमुळेच आता अंजली ईश्वरीच्या रूममध्ये गेलेली असते आणि तेव्हा इथे ईश्वरी आणि राकेश या दोघांना ती बघते. तेव्हा अंजलीच्या पायाखालची जमीनच सरकते. अंजली इथे सोड मला सोड असं म्हणत असते आणि त्याच्या थोबाडीत मारत असते. तेव्हा इथे राकेश मात्र अगदी तिला सोडायला काही तयार नसतो आणि ही गोष्ट अंजली बरोबर बघते. तेव्हा इथे अंजली म्हणते, राजेश हे काय करताय तुम्ही? आणि तेव्हा अंजलीला तिथे बघून राकेश आता पूर्णपणे घाबरलेला असतो. आणि तेव्हा प्रेक्षकांनो अंजली धावत पळत येते आणि त्याला बाजूला करून ईश्वरीला वाचवते. ईश्वरी अंजलीला मिठी मारून रडायला लागते. तेव्हा अंजली म्हणते, हे सगळं काय आहे, काय आहे सगळं? आणि तेव्हा इथे अंजली राकेशच्या थोबाडीत देते. राकेश आता ईश्वरीला ब्लेम करण्याचा प्रयत्न करत असतो, पण अंजली म्हणते, एक मिनिट, मी सगळं काही बघितलंय, तेव्हा तिच्यावरती आरोप करू नकोस. आणि तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव तिथे आलेला असतो. अर्णव येतो आणि बघतो तर काय, इथे आता अंजली आणि ईश्वरी दोघीजणी एकत्र असतात आणि अंजली इथे आता राकेशच्या थोबाडीत वगैरे देत असते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो, ताई काय झालं? तेव्हा अंजली म्हणते, कुठल्या तोंडाने बोलू, बोलायला सुद्धा तोंड उरलेलं नाही आहे, मला लाज वाटते तुला सांगायला, पण सांगावं तर लागेलच. हा भयानक माणूस, हा निर्दयी माणूस ईश्वरीबरोबर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा अर्णव म्हणतो, काय बोलतेस तू? आणि अर्णव इथे आता राकेशला मारायला सुरुवात करतो, त्याचं थोबाड वगैरे फोडून टाकतो. आणि त्यानंतर अर्णव म्हणतो की ताई तुला अजून एक सत्य सांगायचं आहे. ईश्वरीचं ज्या माणसाबरोबर लग्न ठरलं होतं तो हाच राकेश आहे, राजेश हाच राकेश आहे. तो ईश्वरीला फसवण्याचा प्रयत्न करत होता. त्या लोकांना सांगितलं होतं की त्याचं लग्नच झालेलं नाही आहे आणि तुला अंधारात ठेवून तो फसवून तिच्याबरोबर लग्न करत होता. ही गोष्ट मला कळली आणि ईश्वरीला ते खरंच वाटत होतं आणि म्हणून मी तिच्याबरोबर लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर तिला कळलं की हा माणूस फ्रॉड आहे म्हणून आणि तो तिला फसवण्याचा प्रयत्न करत होता. पण तू आजारी होतीस, तुला काही सांगितलं तर तुला धक्का बसेल म्हणून ही गोष्ट तिने तुझ्यापासून लपवून ठेवली, कारण मीच तिला सांगितलं होतं की ताईच्या जीवाला धोका आहे म्हणून. पण खरं तर हा नराधम तुला कधीपासूनच फसवतोय. याने राकेश बनून ईश्वरीला फसवण्याचा प्रयत्न केला. अजून काय माहिती कितीतरी मुलींचे आयुष्य याने उद्ध्वस्त केलेले आहेत.
तेव्हा अंजली म्हणते, अशा माणसाला मला माफ करायचं नाही आहे. चिंटू, लवकरात लवकर पोलिसांना बोलव आणि याला अरेस्ट करायला लाव, असं आता अंजली अर्णवला सांगते. जेव्हा अर्णव अंजलीला सांगतो की राकेश हाच राजेश आहे आणि तेव्हा इथे अंजलीला ही फसवणूक आता सहन होत नाही आणि ती पोलिसांना बोलावून इथे राकेशला आता अरेस्ट करायला लावते. आणि अशा पद्धतीने अंजलीने ईश्वरीला राकेशच्या तावडीतून वाचवलेलं असतं आणि तिचा जीवसुद्धा वाचवलेला असतो. आणि इथे अर्णव आल्यानंतर राकेशच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करत आपल्या बहिणीला सगळं सत्य सांगत इथे आता राकेशला उशिरा का होईना पण त्याच्या गुन्ह्याची शिक्षा मिळवून देतो आणि त्याला आता जेलमध्ये पाठवतो.